नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे नवरात्रीमध्ये कन्यापूजन कधी केलं जातं, त्याचबरोबर कसं केलं जातं, याची विधिवत पूजा कशा पद्धतीने केली जाते. तर नवरात्रीमध्ये आपल्याकडे कन्यापूजनाला खूप महत्त्व दिलं जातं. कुमारिका या साक्षात देवीचं रूप आहेत असं मानलं जातं. तर नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवस हा शुभ मानला आहे. तर नवरात्रीमध्ये आपल्याला अष्टमीला किंवा नवमीला हे कन्यापूजन करायचं आहे. त्यानंतर आता आपण सर्वात आधी बघूया की कोणत्या वयाची कन्या पूजल्यामुळे काय फळ मिळतं. तर आपल्याकडे कन्यापूजनासाठी 2 वर्ष ते 10 वर्षापर्यंत वयाच्या मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. तर आपल्याला 2 वर्षापेक्षा लहान किंवा 10 वर्षापेक्षा मोठ्या मुलींची पूजा करायची नाही आहे किंवा त्यांना कन्यापूजनासाठी बोलवायचं नाही आहे. तर 2 वर्षाची कन्या कुमारिका असून हिच्या पूजनाने दारिद्र्य दूर होतं. तर 3 वर्षाची कन्या ही त्रिमूर्ती असून हिच्या पूजनामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. 4 वर्षाच्या कल्याणीची जर तुम्ही पूजा केली तर घराचं कल्याण होतं असा समज आहे. 5 वर्षाच्या कन्येला पूजल्यामुळे आजारांपासून मुक्ती मिळते. तर 6 वर्षाची कन्या ही कालिका रूपात असते आणि हिची पूजा केल्यामुळे राजयोग प्राप्त होतो. 7 वर्षाची कन्या ही चंडिका रूपामध्ये असते आणि हिची जर पूजा केली तर तुम्हाला ऐश्वर प्रदान करणारी असते, तर तुम्हाला यामुळे ऐश्वर प्राप्त होतं असा समज आहे. यानंतर 8 वर्षाची कन्या ही शांभवी रूपामध्ये असते आणि तिची पूजा केल्यामुळे आपल्याला विजय प्राप्ती होते. 9 वर्षाची कन्या ही दुर्गा देवीचं रूप असून शत्रूंचा नाश करते आणि 10 वर्षाची कन्या ही सुभद्रा रूपात असल्यामुळे असते. तर या कन्येला पूजल्यामुळे आपल्या ज्या सर्व इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होतात. तर आता आपण बघूया की कुमारिका जेव्हा आपल्या घरी येतात तेव्हा काय करायचं आहे. तर कुमारिका घरी आल्यावर त्यांना देवीचं रूप मानून त्यांचे मनोभावे स्वागत करायचं आहे. जसं की आपल्याला त्यांचे पाय धुवायचे आहेत, त्यानंतर पायांवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि स्वच्छ आसनावर बसवायचं आहे. त्यानंतर कपाळाला कुंकू लावून त्यांच्या आवडीप्रमाणे गोडाधोडाचं जेवण करायचे त्यांना, किंवा प्रसाद म्हणून तुम्ही खीर, पुरी, शिरा असे कोणत्याही प्रकारचा नैवेद्य त्यांना देऊ शकता. यथाशक्ती कुमारिकांना गजरा, दक्षिणा आणि भेटवस्तू द्यायची असते. आपल्या इच्छेप्रमाणे किंवा यथाशक्ती कुमारिकांचे पूजन करावे. जमत नसल्यास एका कुमारिकेचे केले तरी फळप्राप्ती होते. तरी इथे अशा पद्धतीने आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. तुम्ही 9 किंवा 10 कन्या किंवा कुमारिकाचं साठी पूजन करू शकता किंवा तुमच्याकडे जर एवढ्या मुली येण्यासारख्या नसतील तर तुम्ही एक मुलगी बोलवूनसुद्धा कन्यापूजन करू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.